नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक केडी साळुंके. संपूर्ण महाराष्ट्रभर गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात असतो. तसंच धाराशिव जिल्ह्यातील ढोकी या ठिकाणी सोमानी यांच्या घरी अतिशय उत्कृष्ट प्रकारे तुम्ही पाहू शकताय गौरी गणपतीचा सण या ठिकाणी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. नेमका हा देखावा कशा पद्धतीनं केला आहे, काय कल्पना होती, काय नाही, आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. काय सांगाल, काय नाव तुमचं? हा देखावा तुम्ही केलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, हे हां. म्हणजे हे विष्णूचा दहा अवतार आहेत. तर सगळ्यांना तर राम अवतार, कृष्ण अवतार हे माहिती आहे, बुद्ध अवतार एक माहिती आहे, पण ते कुणी घेतलेलं आहे ते माहिती नाही. ते विष्णूचाच अवतार आहे, बुद्ध अवतार पण आहे. तर तर राम अवतार काय घेतलेला आहे? रावणाचा नाश करण्यासाठी. कृष्ण अवतार कशासाठी? अर्जुनला भागवतगीता शिकवण्यासाठी, कळण्यासाठी. तसंच मग बाकी हे नरसिंह अवतार एक माहिती आहे सगळ्यांना की प्रल्हादची रक्षा करण्यासाठी घेतलेला आहे म्हणून. पण बाकी परशुराम अवतार, वामन अवतार, वराह, कछवा अवतार, मच्छ अवतार हे अवतार कुणालाच माहिती नाहीत की कुणी घेतलेले आहेत आणि कशासाठी घेतलेले आहेत ते. म्हणून आणखी कल्की अवतार हे व्हायचा आहे, झालेला नाही. माझी इच्छा होती की हे अवतार कुणीच बनवलेले नाहीत, आतापर्यंत मी बघितलेले पण नाहीत, त्याच्यासाठी मग ते करून बघावे.
कशी काय कल्पना सुचली की आपण हा देखावा करावा, जे दहा दस अवतार आहेत, ही क- कशी कल्पना सुचली की आपण या अ, सणानिमित्त आपण हा देखावा सादर करावा?
म्हणजे आतापर्यंत मी बघितलेलं आहे की कुठंच हा अवतार झालेलाच नाही, केलेलाच नाही आहे दहा अवतार.
आता जी शब्द मी टाकलाय ती आमच्या सुनबाईने करून दाखविलाय. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं सगळं काही हे सुनबाईनीच केलेलं आहे. फक्त माझी कल्पना की आपल्याला हे करायचं आहे, तिने इच्छा पूर्ण केली माझी.
बोला बोला, आपण काय नाही करू. हा, अजून काय काय वाटतंय, काय काय केलेलं आहे, काय काय नाही? हा गौरी गणपतीचा सण या ठिकाणी साजरा केला जातोय, अ, देखावे देखील अ, वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. काय वाटतंय सणानिमित्त?
लक्ष्मी हा सण तर सगळ्याच्या घरी आहेच, पण ह्याच्यातून आपल्याला काहीतरी सगळ्यांना माहिती असं आपण सगळ्यांना बोलवून सांगू शकत नाहीत कुठली माहिती. तर ह्या निमित्तानं सगळ्या लेडीज एकत्र येतात, भेटतात. तर ह्याच्यातनं ही देखावा करून बाबा ही असे अवतार होते पहिले आणि अशा अशा कारणाने हे हे घेतलं यांनी रूप आणि आपलं सगळं दाखवलं त्यांनी आपल्याला करून. आनंदित आणि एकमेकाशी काय नवीन जुनं केलंय, तिच्या इथं तसं आहे तर माझ्या इथं असं, म्हणजे एक वडाचढ लागते ह्याच्याने. सगळ्यांना प्रोत्साहन मिळतं, काही काहीतरी करायची इच्छा सगळ्यांना जागृत होती एकमेकाच्या बघण्याने.
काय काय चर्चा?
सगळ्या महिला एकदम बारकाईने बघत असतात, कुणाच्यात काय केलंय, कोणती वस्तू आहे, कोणते फराळीचे आहेत, मे जी काही म्हणजे देखावा आपण करतो, समजा फ्रूट म्हणा, फराळीचं म्हणा, कुठलं नवीन वस्तू कुठल्या घेतल्यात, सजवलंय, तर ही बारकाईनं बघणं, एकमेकाला शिकवणं, सांगणं कुठं चुकलं तर.
पाहिलं आपण अ, ढोकी या गावामध्ये आहोत. धाराशिव जिल्ह्यातील ढोकी हे गाव आहे. अ, सोमानी परिवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं गौरी गणपतीच्या सणानिमित्त हा देखावा जो आहे, हे दस अवतार यांनी या ठिकाणी सादर केलेले आहे. तर पहिला अवतार जो आहे तो मत्स्य आहे, मछलीचा अवतार आहे. दुसरा आहे कुर्म कछवा आहे, तिसरं वराह आहे, चौथं नरसिंह आहे आणि पाचवा वामन आहे, परशुराम आहे, राम आहे, कृष्ण आहे, बौद्ध आहे आणि दहावा कल्की अवतार. म्हणजे या पद्धतीनं कशा पद्धतीनं अवतार घेतलेत त्यांनी या ठिकाणी अ, अतिशय सुंदर प्रकारे मांडणी केलेली आहे.